जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याचा शिर्डी शहरामध्ये सर्वपक्षीय ग्रामस्थांच्या वतीनं निषेध करण्यात आला. पाकिस्तानचा ध्वज जाळून भ्याड हल्ल्याचा शिर्डी ग्रामस्थांनी एकत्र येत निषेध केला आहे. मशाल मोर्चा काढून यावेळी निषेध करत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. शिर्डी शहरातील ग्रामस्थांसह युवक मोठ्या संख्येने या मोर्चात सहभागी झाले होते. पाकिस्तान मुर्दाबादच्या घोषणा देत यावेळी निषेध केला गेला. हल्लेखोरांवर कठोरात कठोर कारवाई करा, असं निवेदन पोलिसांना यावेळी देण्यात आलं. याबाबत अधिक असं की शिर्डी शहरातील ग्रामस्थांनी पहलगाम हल्ल्याच्या निषेधार्थ पाकिस्तानचा विरोध करून मोर्चा काढून या भ्याड हल्ल्याचा निषेध नोंदवला. पाकिस्तान देशाचा ध्वज देखील यावेळी जाळण्यात आला. तसेच पाकिस्तान मुर्दाबाद अशा घोषणा देत हल्ल्याची निंदा केली गेली. भारताविरुद्धच्या कोणत्याही आंतरराष्ट्रीय आक्रमणाला तीव्र विरोध असल्याचं यावेळी दाखवून देण्यात आलं. याप्रसंगी भाजपचे नूतन शहराध्यक्ष रवींद्र गोंदकर, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष कमलाकर कोते आणि राष्ट्रवादीचे शहराध्यक्ष दीपक गोंदकर यांनी आपल्या भावना व्यक्त करत कठोर कारवाईची मागणी केली.
काल झालेल्या काश्मीरच्या हमल्याचा निषेधार्थ या ठिकाणी पाकिस्तानचा झेंडा सर्व हिंदुत्ववादी संघटनेने जाळला आणि गावातून पाकिस्तानच्या विरोधी तीव्र अशी नाराजी व्यक्त करत भारत सरकारला समर्थन केलं का जे जे कोणी ह्या हल्ल्यामध्ये समाविष्ट असतील त्यांच्या घरात घुसून त्यांना मारलं पाहिजे आणि POKमध्ये जे आतंकी पॅड आहेत ते सर्व रात्रोच्या रात्री उद्ध्वस्त केले पाहिजे आणि ही जी फॅक्टरी आहे आतंकी तयार होण्याची भारतातील आणि पाकिस्तानातील, ती या निमित्ताने संपुष्टात आली पाहिजे.
काश्मीरमध्ये पहलगाम येथे झालेल्या आपल्या बांधावर हल्ला झाला आणि त्या हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आज सर्व शिर्डी ग्रामस्थ आपण या ठिकाणी उपस्थित आहात. मी स्वतः अनेक वेळेस काश्मीरला गेलो. एक वर्षापूर्वीच आता काश्मीरला जाऊन आलो. यापूर्वी 2011मध्ये मी, तात्या, अशोक पवार, आम्ही जवळजवळ 150 लोक काश्मीरला गेलो होतो. आणि मला एक सवय होती की मी सातत्याने काश्मीरला गेलो की त्या लोकांशी तिथं बोलायचो. त्याच्यापूर्वी मी एक 7, 8, 10 वर्षापूर्वी गेलो होतो. सलग आमची सगळी टीम अमरनाथच्या निमित्ताने वारंवार काश्मीरला जायची. वैष्णोदेवी करायचो, काश्मीरला जायचो, काश्मीरमध्ये फिरायचो. मला काश्मीर अतिशय आवडतो. तर मी त्या लोकांशी संवाद साधायचो आणि त्यांना विचारायचो, तुम्हाला काय वाटतं भारताबद्दल, तुमच्या काश्मीरबद्दल, अतिरेकी कारवायांबद्दल? तर ते तेव्हा सांगायचे, त्यावेळेसची गोष्ट आहे ती, त्यावेळेस ते सांगायचे की आम्हाला भारतात राहायचं नाही, आम्हाला पाकिस्तानात जायचंय. काही लोक म्हणायचे, हमें आझाद काश्मीर चाहिए, अशी त्यांची भावना होती. परंतु मी एक वर्षापूर्वी आता गेलो, तर एक वर्षापूर्वी मी त्यांना विचारलं की तुम्हाला काय वाटतं, तर ते म्हणले पर्यटन एवढं वाढलं. काल परवाच्याच पेपरला आहे की 64% काश्मीरमध्ये पर्यटन वाढलं आणि मोठ्या प्रमाणात ह्या लोकांना व्यवसाय मिळतोय आणि सर्व काश्मीर हे मोठ्या प्रमाणात पर्यटनावर अवलंबून आहे. मी त्या ज्या ठिकाणी ही घटना घडली त्या पहलगामला बेताब व्हॅली असेल, ही जी शूटिंग सगळ्यात जास्त चित्रपटाच्या शूटिंग काश्मीरमध्ये व्हायच्या.
त्या ठिकाणी सगळ्या ठिकाणी फिरून आलेलो आहे आणि अतिशय सुंदर असा काश्मीर आहे. परंतु आता मी त्यांना विचारलं की तुम्हाला काय वाटतं, तर त्यांनी सांगितलं मोदी साहेबांनी अतिशय चांगलं काम केलं. तुम्ही आता काश्मीरमध्ये गेले तर तुम्हाला एकही खड्डा एकही रस्त्यावर सापडणार नाही. आपल्याला जम्मूपासून तर श्रीनगरपर्यंत जायला पूर्वी 12 तास लागायचे, आता 16 टनेल असे खोदले त्यांनी. पूर्वी एकच नेहरू टनेल होता, आता 16 टनेल मोदी साहेबांनी केले आणि 4 तासावर हे सगळं आणले. 370 कलम रद्द केल्यानंतर भारतातील पर्यटनाने, भारतीय पर्यटकांनी तिथे मोठी गर्दी केली आणि हाच धोका पाकिस्तानने ओळखला की आता भारताने पूर्ण काश्मीरवर कब्जा केलेला आहे, आता थोड्याच दिवसात पाकव्याप्त काश्मीर आपण ताब्यात घेणार आहोत. आणि त्यांनी ही गोष्ट ओळखली. पाकव्याप्त काश्मीरमध्ये भारताच्या वतीने लोक भारताच्या समर्थनार्थ घोषणा देतात, ही सगळी भीती ओळखून पाकिस्तानींनी आणि काश्मीरच्या स्थानिक काही मुस्लिम अतिरेक्यांनी ही घटना घडवून आणली. आणि घटना घडत असताना मी बघितलं की एक लहान मुलगा त्याच्या बापाच्या प्रेताजवळ बसून अतिशय विदारक रडत होता. कोणत्याही भारतीयांनी ही गोष्ट पाहिली तर त्याला निश्चितच वाईट वाटेल. एक आता तात्याने सांगितलं की एक 8 दिवसापूर्वीच एक लग्न झालं होतं, नवीन जोडपं होतं, त्याच्यावर सुद्धा हल्ला झाला. एकाची पॅन्ट खाली करून त्याची सुंता झालेली आहे काही पाहून त्याला गोळ्या घातल्या. अतिशय वाईट परिस्थितीत आपल्या पर्यटकावर हल्ला केला. माननीय मोदी शाह साहेब आता काश्मीरमध्ये गेले ताबडतोब. माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेब सुद्धा एक टीम पाठवली आता काश्मीरला. आपले जे भारतीय महाराष्ट्रीयन जे लोक कल्याणचे आणि ठाण्याचे मोठ्या प्रमाणात पर्यटक तिथे आहेत. आपले निलेश दादा कोते सुद्धा 2 दिवसापूर्वीच पहलगामला होते, आता श्रीनगरला आहेत. या सर्व लोकांना आणण्यासाठी एकनाथ शिंदे साहेबांनी सुद्धा व्यवस्था केली. परंतु मित्रांनी वाईट एवढंच वाटतं की आपल्याच देशात आपल्याच लोकांवर, आपल्याच लोकांना हाताशी धरून, गद्दारांना हाताशी धरून हल्ले केले जातात. जरी ते अतिरेकी पाकिस्तानमधून आले असतील तर त्यांना इंटेलिजन्स रिपोर्टनी सांगितलंय की स्लीपर सेलनी सगळ्यात जास्त मदत केली, का कुठे हल्ला करायचा, काय करायचा, हे सगळं नियोजनबद्ध होतं आणि त्यामध्ये आपल्या भारतीय बांधवांना जीव गमवावा लागला. आपल्याला निषेध करून थांबता येणार नाही, सरकारवर दबाव आणायला लागेल. तसं मोदी सरकार एकदम खमका आहे. मागच्या तुम्ही बघितले असेल की सर्जिकल स्ट्राईक केला होता, तसंच यावेळेस आपण सर्वांनी अशी मागणी केली पाहिजे. सोशल मीडिया अतिशय पॉवरफुल आहे. मोदी साहेबांपर्यंत ह्या गोष्टी जातात की देशामध्ये काय आहे, पोलीस आपला रिपोर्ट पाठवतात की याच्यामध्ये असंतोष आहे. हा आपण निषेध सभेला दत्तूनी जसं सांगितलं बरोबर आहे की गावातल्या लोकांनी मोठ्या संख्येने आलं पाहिजे. व्यवसाय हे पैसे अडके हे सुरूच असतं, परंतु लोक मोठ्या संख्येने आले पाहिजे आणि ह्या निषेध केला पाहिजे. तेव्हा ह्या भावना सरकारपर्यंत पोहोचतात आणि या भावनेची कदर करणारं सरकार मोदी सरकार आहे. याचा निश्चितच बदला घेतला जाईल असं मला वाटतं. मला खात्री वाटते की या जे आपले 28 बांधव गेले, या 28चा बदला 280 निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही अशी मला खात्री आहे. आपण सर्वजण या निमित्ताने उपस्थित राहिलात, उपस्थित तसे आभार मानायचे कारण आपण सगळे भारतीयच आहोत. मी ह्या घटनेचा निषेध करतो आणि थांबतो. जय.
काल आपल्या भारतामध्ये काश्मीरामध्ये पहलगाम येथे आपल्या भारतीय पर्यटकांवर, हिंदूंवर जो या ठिकाणी भ्याड हल्ला झाला तो खऱ्या अर्थानं माणुसकीला काळिंबा फासणारा होता.
ज्यावेळेस ती बातमी बघण्यात आली त्यावेळेस खरंच मन शून्य झालं की ज्या पद्धतीने पर्यटक इकडे तिकडे पळत होते, जे लोक आपल्या कुटुंबासोबत इकडे गरमीचं वातावरण आहे, थंड हवेच्या ठिकाणी गेले, एक काश्मीर आपलं एक स्वर्ग आहे असं लोक आपण सर्वजण मानतो आणि तो स्वर्ग अनुभवण्यासाठी या ठिकाणी पर्यटक गेले, सर्वजण फिरत होते, आनंदात होते आणि अचानक पद्धतीने अमानुषपणे पद्धतीने या लोकांनी जो हल्ला केला, धर्म विचारून हल्ला केला, खऱ्या अर्थानं आपल्या सर्व भारतीयांची मान या ठिकाणी खाली गेली आणि खूप वाईट वाटलं ती बातमी बघून. या कुटुंबाकडे बघून लहान लहान मुलं रडताना खरंच मन सुन्न झालं. या ठिकाणी मी ज्या पाकिस्तानचा याच्यामध्ये हात जर असेल तर मी सरकारला विनंती करतो, आता सरकार एक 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 हाती आहे. आता आपल्या बंधूंनी सांगितलं मोदी साहेबांवर आणि आपले गृहमंत्री खरोखर खूप कठोर आहेत, तर त्यांनी कठोर कारवाई करून आपल्या सर्व भारतीयांना व जगांना एक निरोप दिला पाहिजे की आता भारताच्या नादी लागायचं काम कोणाचं नाही, जसेच तसे उत्तर या ठिकाणी आपल्याकडून देण्यात आले पाहिजे अशी आमची सर्वांची इच्छा आहे. मी आपल्या शिर्डीकरांच्या वतीने या सर्व जे मृत झालेले लोक आहेत त्यांना मी श्रद्धांजली अर्पण करतो आणि पुन्हा अशी सभा आपल्याकडे आपल्याला वेळ नाही यावी अशी मी साईबाबाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.